जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती जी आहे दोन हजार पंचवीस संदर्भात, अर्थात टेट तीन संदर्भात, तर ती टेट तीन परीक्षेसंदर्भात या ठिकाणी जो काही फेरविचार करावा परीक्षेसंदर्भात अशा पद्धतीने बऱ्याचशा ज्या काही सध्या बघा या ठिकाणी संघटना आहे तर त्यांच्या मागण्या सध्या होत आहे. आणि ह्यामुळे आपल्याला माहिती आहे की सध्या चौदा तारीख जी आहे तर ही लास्ट डेट सध्या टेट परीक्षा संदर्भात या ठिकाणी अप्लिकेशन करायची असणार आहे. आणि अवघ्या या ठिकाणी दहा दिवसामध्ये म्हणजे चोवीस तारखेपासून सध्या परीक्षा सुरुवात होणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही तयारीस जो आहे तर तो एक प्रकारे कमी वेळ मिळाला आहे आणि अन्य परीक्षामुळे देखील सध्या बघा जे काही परीक्षा आहे टेट परीक्षा तर ती एक अडचण सध्या निर्माण झाली, कारण बऱ्याचशा जे काही परीक्षा आहे तर त्या परीक्षांची तारीख आणि टेट परीक्षेची तारीख ही एकच असल्यामुळे ह्या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना तसेच जे काही लोकप्रतिनिधी आहे त्यांच्यामार्फत थेट माननीय जे काही शिक्षण मंत्री महोदय आहे तर त्यांच्यापर्यंत जे काही निवेदने असेल तर ते निवेदने सध्या बघा पोचवली जात आहे. तर आपल्याला माहिती आहे की टेट परीक्षा संदर्भात आपल्याला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस या ठिकाणी अप्लिकेशन संदर्भात या ठिकाणी मिळून चाळीस ते पंचेचाळीस दिवस सध्या बघा अभ्यासाला इथं मिळायला पाहिजे होते, परंतु एवढे दिवस न मिळता सध्या जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या इथं आयोजन होत आहे. आणि त्याच अनुषंगाने त्याच दरम्यान ज्या काही इतर परीक्षा आहेत तर त्या इतर परीक्षा देखील सध्या बघा त्या ठिकाणी आयोजित होत आहे. तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये देखील सध्या बातम्या आल्या की एकाच वेळी जे काही अनेक परीक्षार्थी आहे तर ते विद्यार्थी सध्या बघा संभ्रमात आपल्याला पाहत पाहायला मिळत आहे. शिक्षक भरतीसाठी टेट परीक्षा पुढे ढकलण्याची होते मागणी अशा पद्धतीने इथं सध्या बघा ज्या काही मागण्या आहे तर त्या मागण्या होत आहे. तर ह्याच्या संदर्भात ह्या ठिकाणी नेमकं काय मॅटर आहे की राज्य परीक्षा परिषदेने टेट परीक्षेचा जो काही अर्ज भरताना उमेदवारांना अन्य स्पर्धा परीक्षा देता देत असतील तर त्यांचे प्रवेशपत्र अपलोड करावे असे सांगितले आहे. त्यासाठी चौदापर्यंतची या ठिकाणी बघा मुदत दिली, त्या मुदत त्या जी आहे तर ती सध्या दिली आहे, परंतु मुळातच स्पर्धा परीक्षेचे प्रवेशपत्र हे परीक्षे अगोदर सात दिवसात उपलब्ध होते. असे असताना हे उमेदवार सध्या प्रवेशपत्र कसे अपलोड करणार याचा विचार परीक्षा परिषदेनं केलेला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची अडचण ह्या ठिकाणी बघा झाल्याची माहिती स्पर्धा परीक्षा तथा पवित्र पोर्टल शिक्षक भरती संघटनेचे जे काही राज्य उपाध्यक्ष आहे तर त्यांना सध्या अशा पद्धतीने माहिती सांगण्यात आली आहे. तसंच बघा अनेक जे काही स्पर्धा परीक्षा एकाच कालावधीत येत असल्यामुळे शिक्षक भरतीसह अधिकारी होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांनी नक्की कोणती परीक्षा द्यायची असा संभ्रम सध्या बघा विद्यार्थ्यांसमोर तयार झाला आहे. तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ज्या काही ह्या ठिकाणी शासनाच्या विविध घटकांमध्ये असलेल्या असमन्वयाचा फटका मात्र राज्यातील लाखो उमेदवारांना ह्या ठिकाणी होणार असण्याची जी काही शक्यता आहे तर ती शक्यता सध्या बघा या ठिकाणी लक्षात येते आहे. आणि त्यामुळे टेट परीक्षेचं जे काही वेळापत्रक असेल तर ते वेळापत्रक सध्या बघा बदलावं अशा पद्धतीने अध्यक्ष युवा शैक्षणिक सामाजिक न्याय संघटनेच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. तसंच बघा ह्या ठिकाणी शिक्षण मंत्री महोदयांना जे काही निवेदन असेल तर ते निवेदन सध्या विधानसभा सदस्य बाबासाहेब देशमुख साहेब आहे तर त्यांच्यामार्फत सध्या कालच्या दिवसाला नामदार दादासाहेब भुसे साहेब शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य तर ह्यांना देखील सध्या इथं देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये देखील जो विषय आहे तर तो विषय म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा नियोजित वेळापत्रकाऐवजी एक ते दीड महिन्या सध्या बघा आयोजन पुढे त्या ठिकाणी करता यावं ह्या अनुषंगाने इथं निवेदन दिलं आहे. म्हणजे जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा जास्त महिने नाही उशिरा तर एक किंवा दीड महिना जवळपास या ठिकाणी बघा एवढ्या कालावधी जर इथं पुन्हा देण्यात आला तर हे संपूर्ण जे काही परिस्थिती आहे तर ती परिस्थिती सध्या बघा सुधरू शकते. म्हणजे परीक्षा आहे तर त्या इतर परीक्षा देखील विद्यार्थ्यांना देता येणार. ह्या पत्रामध्ये जो काही उल्लेख आहे तर तो उल्लेख या ठिकाणी बघा तुम्हाला दिसतोय की जे डी एड त्यानंतर बी एड विद्यार्थ्यांना वतीने जाहिरात क्रमांक जे आहे तर ते सध्या पंचवीस चार दोन हजार ह्या ठिकाणी पंचवीसनुसार आपणास विनंती करतो की टेट परीक्षा कालावधी जो आहे तो तो पंचवीस चोवीस ते पाच जूनमध्ये आयोजित केला आहे. नोटिफिकेशन नंतर अत्यंत कमी वेळामध्ये परीक्षा आयोजित केली आहे. या कारणास्तव अनेक उमेदवारांनी विहित कागदपत्रे मिळवणे सध्या बघा कठीण जात आहे. तसेच याच कालावधीमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एम पी एस सी, त्यानंतर U P S C, S S C, त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही परीक्षा आहे मुक्त विद्यापीठाच्या अशा वेगवेगळ्या परीक्षा सध्या समोर आलेल्या आहे आणि अशा स्पर्धा परीक्षा व त्या त्यांच्या वेगवेगळ्या अभ्यासक्रमामध्ये अभ्यास करण्यासाठी मिळणारा कालावधी अत्यल्प असताना TAIT तीन परीक्षा आयोजन केली आहे. त्याच पद्धतीने बघा विविध घटकातील असलेल्या सम असमन्वयाचा फटका लाखो उमेदवारांना या ठिकाणी बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये नियोजित सी टेट धारकांना देखील संधी या ठिकाणी द्यावी, या सर्व बाबीचा विचार करावा. टेट धारकांनी या परीक्षाचा जो काही कालावधी आहे परीक्षा कालावधी तो एक ते दीड महिना सध्या बघा पुढे जावा अशा पद्धतीने जी विनवणी विनंती आहे तर ती विनंती सध्या बघा इथं माननीय जे काही लोकप्रतिनिधी आहे विधानसभा सदस्य सांगोला विधानसभा तर त्यांच्या वतीने माननीय शिक्षण मंत्री महोदयांना सध्या इथं करण्यात आली आहे. तर असे वेगवेगळे सध्या बघा नियोजन त्या ठिकाणी जात आहे. तर जे काही शिक्षण मंत्र्यांपर्यंत इथं बघा निवेदन देखील पोचलेलं आहे. आता ह्याच्यावरती जी काही पुढील कार्यवाही असेल तर ती कार्यवाही ह्याच्यावर नेमकी कशी होणार ती देखील बघणे आपल्याला गरजेचं आहे. तर आता जे उमेदवार सध्या बघा अभ्यास करत आहे तर त्यांनी खंड न पडता जो काही तुमचा अभ्यास असेल तर तो अभ्यास सध्या बघा चोवीस तारखेला परीक्षा सुरुवात होणार आहे. ह्याच दृष्टीने सध्या तुम्ही सुरुवात त्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून चोवीस तारखेचा टार्गेट जर ठेवला तर ह्या ठिकाणी बघा तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. जरी परीक्षा पुढे गेली तरी तुमचाच फायदा होणार आहे, कारण तुम्हाला तेवढा वेळ भेटणार आहे आणि इतर ज्या काही गोष्टी आहे इतर परीक्षेसंदर्भात, तर त्या देखील सध्या बघा होत राहणार आहे. म्हणून इथं चोवीस तारीख जी काही सध्या नियोजित तारीख आहे तर ती नियोजित तारखेलाच ह्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून जो काही स्टडी प्लॅन असेल तुमचा तर तो स्टडी प्लॅन त्या ठिकाणी तुम्ही सध्या तो पुढे पुढे जो आहे तर तो Follow करा, बरोबर. कारण इथे ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या तर ह्या ठिकाणी आपापल्या पद पद्धतीने या ठिकाणी सर्वसमावेशक मागण्या होत आहे. तर ह्याच्यावरती जर सध्या शासनाने सकारात्मकता जर दाखवली तर परीक्षा आपल्याला माहिती आहे की जास्त पुढे त्या ठिकाणी न जाता फक्त इथं सांगितल्याप्रमाणे एक ते दीड महिना सध्या बघा परीक्षा जी आहे तर ते आयोजन सध्या पुढे जावे, एवढंच जी काही मागणी आहे तर ती मागणी आहे. म्हणजे जर तुम्हाला चोवीस तारखेला जर इथं परीक्षा सध्या बघा होत असेल आणि जर इथं या ठिकाणी पुढे जर एक ते दीड महिना जर परीक्षा पुढे जात असेल तर कोणत्याही प्रकारचं कोणत्याही विद्यार्थ्याला इथं नुकसान होणार नाही, ब उलट या ठिकाणी फायदाच होणार आहे. कारण तुम्ही चोवीस तारखेला परीक्षा झाली तरी तुम्ही परीक्षा देणार आणि एक ते दीड महिना बघा या ठिकाणी पुढे जर परीक्षा ढकलली आणि त्यानंतर परीक्षा दिली तरी तुमचाच फायदा होणार आहे. कारण याच्यामध्ये जी काही सर्वसमावेशक भूमिका आहे तर ते सर्वसमावेशक भूमिकाचा देखील इथं विचार व्हायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने बऱ्याचशा ज्या काही स्टेटमेंट आहेत तर ते स्टेटमेंट सध्या बघा माननीय शिक्षण मंत्री महोदयांपर्यंत पोहोचवलेले आहे आणि त्या अनुषंगाने आता पुढील जो काही सकारात्मक निर्णय असेल किंवा ह्या संदर्भात टेट परीक्षा आणि इतर ज्या काही परीक्षेसंदर्भात कशा पद्धतीने तोडगा या ठिकाणी निघू शकतो मध्यस्थी मार्ग, तर त्या अनुषंगाने पुढे जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी टेटचा जो काही परीक्षेचा फेरविचार करावा अशा पद्धतीच्या ज्या मागण्या आहेत तर ते मागण्या सध्या इथं होताना आपल्याला दिसत आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत स्टडी करत राहा.